नसरापूरला कचऱ्याची समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. आपली शिवगंगा नदी आपल्याला जी दिसते, शिवगंगा नदीच्या तीरावर आपले पवित्र नदी आपल्याकडे शिवगंगा नदी म्हणून आहे. त्याच्यामध्ये सुद्धा शिवगंगा नदीला सुद्धा इथे लोकांनी सोडलेलं नाही. सुद्धा घाण पद्धतीने घाण कचरा सगळा टाकलेला आहे. याच्यामध्ये दवाखान्यातला सुद्धा कचरा तुम्हाला जर बारकाईने जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला सलाईनचे काही सिरिंज वगैरे सुद्धा तुम्हाला मिळतील. आणि बारकाईने प्लॅस्टिकचं सुद्धा एवढं साम्राज्य वाढलेलं आहे याच्यामध्ये की बोलण्यासारखंच नाही. तुम्हाला समक्ष समोरासमोर सगळं दिसतंय. ते शिवगंगा नदी अपवित्र नदी करून टाकलेली आहे.
काका, आपलं याबद्दल काय म्हणणं आहे?
हो, हे दहा वर्षापासून हे कचरा पडलेला आहे आणि नुसता जाळून टाकतात, त्याचं काही करत नाही. आणि ह्या कचऱ्यामुळे ना रोगराई वाढलेली आणि लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. आणि वारंवार तक्रार करून ग्रामपंचायतीला, सीओला तक्रार केलेली आहे, सगळीकडे तक्रार करून सुप्रियाताई सुळेंना केलेली आहे, आमदाराला येऊन ते दाखवलेलं आहे सगळं, पण कुणीही काही करत नाही. तर हे कुणीतरी काहीतरी करावं या यांनी, असं मला वाटतंय.
तर जो हा कचरा तुम्ही बघताय तो गेले कित्येक वर्ष असाच टाकला जातोय. पलीकडे जर तुम्ही पाहिलं तर शिवगंगेचं पवित्र खोर, पवित्र नदी आहे आपली, तिचं सुद्धा अक्षरशः यांनी विल्हेवाट लावलेली आहे. आणि सदर जे कचरा टाकतात आहे त्याला सर्वस्वी ग्रामपंचायत जबाबदार आहे. कारण असं आहे की ग्रामपंचायतीने कुठल्याही कचऱ्याची इथं सोय केलेली नाही आहे. इथं जे बऱ्याचशा प्रमाणात बाहेरचे हॉटेलवाले ते सुद्धा इथं कचरा टाकतात आहे, तुम्ही जर बघत असाल तर. त्याचबरोबर विषय असा आहे की सदर ग्रामपंचायत बॉडी असो किंवा ग्रामपंचायत समज किंवा पीडब्ल्यूडी यांच्या अखेरीखाली सदर जसा इथं कचरा पडलेला आहे तसाच लेंडी पुलावरती जाऊन बघा, नसरापूरचं हृदय म्हणून ते लेंडीला मानलं जातं, पण ती जर पेटवली तर तिथला दूर इथपर्यंत येतो, इथला दूर आणि तसाच तो स्टँडला देखील दूर जातो. तर याला सर्वस्वी जबाबदारी ग्रामपंचायत आहे, कारण त्यांनी कुठल्याही प्रकारचं नियोजन केलेलं नाही.
मधी जे आपले पालकमंत्री साहेब अजितदादा जे बोलले होते, नसरापूरला एक टोचक वाक्य बोलले होते की अख्खा कचऱ्याचं गाव झालेलं आहे, तर याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
त्या दिवशी त्यावेळेस अजितदादांचा काहीतरी वेल्हा दौरा होता, त्यावेळेस अजितदादा या रोडने जा गेले, त्यावेळेस त्यांनी जाताना हाच कचरा बघितला आणि त्यांनी शाल जोडीतला ग्रामपंचायतीला एक सर्व म्हणजे सर्वांमध्ये म्हणजे भरसकट सांगितलं, इथे कुठला नसरापूरचं काय गाव आहे तिथे अक्षरशः मग पालकमंत्री म्हणून जर त्यांनी जर असे जर वक्तव्य केलं तर हे आपल्या गावासाठी खरंच खूप खेदजनक आहे हे असं मला वाटतं. बऱ्याच वेळा काय होतं की गाव तुमचं गाव कधी चांगलं ओळखलं जातं की जेव्हा तुमच्या गावात रोगराई नाहीये, कचरामुक्त गाव आहे. मग तुम्ही जर बघितलं चेलाडी पासून ते नस म्हणजे नसरापुर जिथं संपतं गावठाण, तिथं ब्रिज चालू होतं, तिथं पली- पलीकडे माळेगावची हद्द आहे, तिथपर्यंत फक्त कचऱ्याचं साम्राज्य आहे. तुम्ही गावात कुठे जरी बघितलं तर तुम्हाला कचऱ्याचे ढीगच्या ढीग सापडतील, हेही तेवढंच खरं आहे. आणि जसं की तुम्ही बोललात बनेश्वर तीर्थक्षेत्र, आता बरेचसे लोकांना झालंय काय की आता लोक आपल्याकडे पाठ फिरवायला लागले, कारण अस्वच्छता पहिला विषय आहे. तसंच सरळ रोडने गेला की नंतर तुम्हाला राजगड किल्ला आहे, तोरणे किल्ला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, त्याच्याकडे सुद्धा लोक जाताना अक्षरशः नाक नाक मुरडून जातात, हा विषय होतोय.